शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये भरपूर दिवसापासून साईटचा प्रॉब्लेम आहे. आता पाठीमागे आपण सांगितलं होतं की वेंडर ऍड होणार आहेत, पण साईट बंद असल्यामुळे अजूनही ते वेंडर ऍड झाले नाहीत. पण आपण वेंडर कधी ऍड होणार आहेत ते आपल्या मेंबरशिप ग्रुपवर सांगितले आहेत. भरपूर जणांना याविषयी विषयी माहिती दिलेली आहे की आपल्या पेमेंटनुसार आपल्यासाठी वेंडर कधी ऍड होणार आहेत. आता यामध्ये प्रॉब्लेम काय होत आहेत की बऱ्याच वेळा साईट बंद होत आहेत, चालू होत आहेत. तर ग्रुपमध्ये जे आपले मेंबर आहेत ते चिंतित असतात की सर साईट बंद झाली वेंडर ऍड होणार आहेत का, साईट बंद झाली वेंडर ऍड. तर लक्षात घ्या, प्रत्येकाने साईट बंद झाली वेंडर ऍड होणार यासाठी मेसेज करू नका. ज्यावेळेस वेंडर ऍड होणार आहेत ते शंभर टक्के तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केला जाईल, ग्रुपवर मेसेज केला जाईल. हंड्रेड अँड हंड्रेड पर्सेंट आपल्या ग्रुपचा रेकॉर्ड आहे, शंभर टक्के सिलेक्शन होत असतं. मेंबरशिप अजूनही तुम्ही जॉईन केलं नसेल, जे जे नवीन व्हिडिओ पाहत असतात पाहत आहेत त्यांनी अजूनही मेंबरशिप जॉईन केली नसेल तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त आणि फक्त मेसेज करा. पाठीमागचे व्हिडिओ पहा तुम्ही, आमचे कशा प्रकारे रिझल्ट आहे, शंभर टक्के शंभर टक्के रिझल्ट आहे. जे जे आपल्या ग्रुपवर ऍड आहेत त्यांनी शंभर टक्के कंपन्या चांगल्या आणि टॉपच्या. आपण चुकीची कंपनी कुणालाही निवडू देत नाही आणि कंपनी निवड करणं एवढाच भाग नाही आपला, त्यानंतरही तुमच्या शेतात पंप बसेपर्यंत आपले सहकार्य राहतं. त्यानंतरही आता पुढच्या प्रोसेसमध्ये आपण जे पंप बसतात त्या जे कंपनी जे सर्व्हिस देत नाही तर आपली स्वतःची एक सर्व्हिसचाही यापुढे चालू करणार आहे आपण, जेणेकरून एक टेक्निशियनद्वारे आपण आपल्या पंपाची सर्व्हिस काय प्रॉब्लेम येत असेल ते सर्व्हिस चार्जद्वारे देण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्या कंपन्या तुम्हाला सर्व्हिस देत नसतील त्यासाठी. अजूनही ग्रुप जॉईन केला नसेल तर या ठिकाणी नंबर आहे, फक्त आणि फक्त मेसेज करा आणि शंभर टक्के तुम्हाला हवी ती कंपनी निवडू शकता आपल्या ग्रुपच्या माध्यमातून. हा, शेकडो लोकांनी ग्रुपच्या मध्ये पण कंपन्या निवडल्या आहेत. पाठीमागचे व्हिडिओ पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलवर लाईव्ह दाखवलेले आहे मी कशा प्रकारे लोकांनी कंपन्या निवडल्या आहेत आपल्या ग्रुपच्या माध्यमातून. तर हा व्हिडिओ आपण ह्यासाठी बनवत आहे की आता कंपन्या ऍड होणार आहेत का, ऍड होणार आहेत तर कोणत्या ऍड होणार आहेत, किती ऍड होणार आहेत, सर्वांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे. तर महत्वाच्या गोष्ट, टॉपच्या चार ते पाच कंपन्या शंभर टक्के ऍड होणार आहेत, तर लवकरच ऍड होणार आहेत. आणि महत्वाचा विषय प्रत्येक व्हिडिओमध्ये, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगत असतो मी आपल्याला की कोटा जो आहे तो खूप कमी येणार आहे. तर यामध्ये जून महिन्यापासून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर यापर्यंत शेतकरी जे आहेत ते पेमेंट करून वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत. भरपूर जे आहेत ते जुलै जूनपासून शेतकरी पेमेंट केलेले आहे, पण त्यांनी अजून वेंडर सिलेक्शन केलेलं नाही केलेलं नाही. याचं कारण की कंपनी आल्याबरोबर त्यांना माहिती भेटलेली नाही. आपल्या ग्रुपवर शक्यतो असं होत नाही. आपल्या ग्रुपमध्ये भरपूर लोकांनी सप्टेंबरमध्ये पण ज्यांनी पेमेंट केले त्यांनी पण सिलेक्ट केलेलं आहे, ऑगस्टमध्ये पेमेंट केले त्यांनीही भरपूर लोकांनी सिलेक्ट केले. याच्या आपल्या ग्रुपवर जर कंपनी ऍड झाली तर त्यामधून कोणीही सिलेक्शनचं राहत नाही. एखाद्याला सिलेक्शन करणं जमत नसेल तर ग्रुपच्या माध्यमातून सहकार्य केलं जातं, त्याला कंपनी निवडून दिली जाते. इथपर आपल्या ग्रुपवर सहकार्य केलं जात आहे.
ग्रुप जॉईन केल्यानंतर तुमचं कंपनी सिलेक्शन होणं आणि कंपनी सिलेक्शन झाल्यानंतर तुमच्या शेतात पंप बसण्यापर्यंत सर्व जे आहे ते प्रोसेस ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही तुम्हाला सांगण्यात येते किंवा पर्सनली आम आमच्याशी मेसेज जरी केला तरी प्रत्येक मेसेजचा रिप्लाय दिला जातो. तर दीड हजार प्लस मेंबर आपल्या ग्रुपवर ऍड आहेत. ही मेंबरशिप ग्रुप आहे आपला, त्यावर दीड हजार प्लस लोक जॉईनिंग आहेत. ते दीड हजार प्लस लोक जॉईन असताना सुद्धा आपण पर्सनली कोणाचा जरी मेसेज आला तरी त्याला रिप्लाय देत असतो. फक्त लक्षात घ्या, मेसेज टाकल्या टाकल्याच रिप्लाय यावा अशी अपेक्षा करू नका. वेळ लागू शकतो, कंटिन्यू व्हॉट्सअप कोणीही वापरत नाही, वेळ लागू शकतो, भरपूर मेसेज पडलेले असतात, त्यांना सर्वांना रिप्लाय द्यायचा असतो, त्यामुळे आपल्याला मेसेजला रिप्लाय भेटायला वेळ लागत असतो, पण शंभर टक्के रिप्लाय भेटत भेटला जातो. जे जे ऍड आहेत त्यांना माहिती आहे की आपण रिप्लाय सगळ्याच मेसेजला देत असतो. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, ज्यांना जॉईन करायचं नाही त्यांनी अजिबात या फंद्यात पडू नका. आपला ग्रुप जॉईन जॉईन करायचा आहे, त्यांना नॉमिनल चार्जेस आहे, चार्जेस पे केल्यानंतर जॉईन करण्यात येतो. तर हे चार्जेस कशासाठी घेतो आपण? तर आपण आपल्याला चांगली कंपनी निवड करून देतो. कंपनी निवड कर केल्यानंतर त्याबद्दल आपल्याला काय प्रॉब्लेम येत असेल, हेड सिलेक्शन असेल, पंप बसवण्यापर्यंत सर्व सहकार्य आपल्या मार्फत केलं जातं. यासाठी फक्त आणि फक्त आपण नॉमिनल चार्जेस घेत असतो. आता लक्षात घ्या, दीड ते दोन लाखाचं मटेरियल तुम्हाला भेटणार आहे. तर दीड ते दोन लाखाचं मटेरियल भेटत असताना ते मटेरियल जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं भेटलं नाही, ते मटेरियल जर तुम्हाला चुकीचं भेटलं, ते मटेरियल जर पुढं महिना दोन महिन्यात बिघड झालं, चाललं नाही, कंपनी सर्व्हिस दिली नाही, तर तुमचं दीड ते दोन लाख रुपये पाण्यात जाणार आहेत. त्यापेक्षा चांगली कंपनी आमच्या मार्फत निवड करा, चांगलं मटेरियल मटेरियल आमच्या मार्फत सजेशननी घेऊ शकता. आणि जरी काही प्रॉब्लेम आला तरी आम्ही मटेरियल विषय असो, कंपनी विषय असो, शेवटपर्यंत आपल्याला पंप शेतात बसल्यानंतर सुद्धा सहकार्य करणार आहोत. किंबहुना काही दिवसातच आपण आपले टेक्निशियन पण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर काय प्रॉब्लेम येत असेल तर शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत आपले टेक्निशियन पण लवकरात सर्व भागामध्ये टेक्निशियन आपले अवेलेबल होणार आहेत. जर तुम्हाला कंपनी सर्व्हिस देत नसेल तर आपल्या टेक्निशियन मार्फत आपण सर्व्हिस घेऊ शकता. इथपर्यंत आपल्याला सहकार्य राहणार आहे. यासाठी नॉमिनल चार्जेस आहेत. आता टेक्निकलचा टेक्निशियनचा तर विषय वेगळा आहे, त्याचे चार्जेस वेगळे आहेत, पण ग्रुप जॉईन करून ठेवा, कंपनी ऍड होणार आहेत. यामध्ये लक्षात घ्या, सत्तर ते ऐंशी हजार एवढे वेंडर जे आहेत ते प्रतीक्षेत आहेत वेंडर सिलेक्शन करण्यासाठी, आणि कंपन्या ऍड होणार आहेत ते पंचवीस हजाराच्या आसपास, भेटलेल्या माहितीच्या आसपास पंचवीस हजाराच्या आसपास वेंडर कोटा ऍड होणार आहेत. तर या टप्प्यामध्ये पण भरपूर शेतकरी वेंडर सिलेक्शनचे राहू शकतात.
आता तुम्हाला कंपनी आल्याबरोबर जर माहिती भेटली नाही तर तुमचं वेंडर सिलेक्शन होणं शक्य नाही. महत्त्वाची गोष्ट आहे कंपनी आल्याबरोबर माहिती भेटणं. त्यासाठी आपला ग्रुप एक नंबर आहे, महाराष्ट्रात एक नंबर आहे. कोणीही कंपनीबद्दल काही बोलत नव्हतं. त्या दिवसापासून आपण कंपनी कधी ऍड होणार हे सांगत असतो आणि तेव्हा कंपनी ऍडही झाल्या. पाठीमागचा व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. साईट भरपूर दिवस बंद होते आणि मी एक डेट सांगितली होती की या डेटपासून साईट चालू होणार आहे, तर त्या डेटच्या दुसऱ्या दिवशी साईट चालू झाली आहे आणि तिथून पुढे साईट चालत आहे. वेंडर ही ऍड कधी होणार हे पण आपण आपल्या ग्रुपवर शंभर टक्के सांगत आहे. तर कंपन्या भरपूर लोकांना मनामध्ये शंका आहे की कंपन्या ऍड होतील का, तर यामध्ये Shakti, Jain, Ecozone, C R C I R, Jain असेल, Crompton असेल आणि कोसल असेल. तर ओसवाल ऍड होण्याची शक्यता थोडीशी कमी आहे. शक्ती, जैन आणि ओसवाल यामध्ये जैन किंवा शक्ती यामध्ये ओसवाल ऍड होण्याची शक्यता कमी आहे, कारण की कोटा मागच्या वेळेस भरपूर ऍड झाला होता त्यांचा. शक्ती ऍड होईल, इकोजेन चांगली कंपनी आहे, जी के चांगली कंपनी आहे, सी आर आय चांगली कंपनी आहे आणि Crompton पण चांगली कंपनी आहे. यामध्ये आमच्या सल्ल्याने तुम्ही कंपनी निवडू शकता. आपले एच पी किती आहे, किती एच पीची पंप आहे आपला, त्यानुसार आम्ही शंभर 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 टक्के माहिती देणार आहे की तुम्ही कोणती कंपनी निवडायची आहे. ग्रुप जॉईन केला तर शंभर टक्के सहकार्य होणार आहे. आणि ज्यांना ग्रुप जॉईन करायचं आहे जबरदस्ती आपली कोणालाही नाही. व्हिडिओपासून लांब राहा, ग्रुपपासून लांब राहा, अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्ही तुमच्या ह्यानी कंपनी निवडू शकता. आता ज्यांना खूप काही काही जे लोक असतात त्यांना खूप असते की मी स्वतः निवडू शकतो चांगली कंपनी. आता निवडू शकता तर निवडा, आमचं काही घेणं देणं नाही. ज्यांना स्वतःच निवडायचे आम त्याच्याविषयी आमचं काही बोलणं नाही. आता एखाद्याला वाटत असतं की मी स्वतःच निवडू शकतो, ब मला कंटिन्यू मी ऑनलाईन राहू शकतो, कंटिन्यू माहिती घेऊ शकतो, तर त्यांनी स्वतः निवडावे. कोणालाही आपली जबरदस्ती नाही की ग्रुप जॉईन करा. जर आपला ग्रुप जॉईन करायचा असेल तर चार्जेस आहेत, चार्जेस पे करा, ग्रुप जॉईन करा, शंभर टक्के हवी ती कंपनी निवडून घ्या. आणि ज्यांना ज्यांना वाटत असेल की मी स्वतः करतो त्यांनी स्वतः करू शकता. आता यामध्ये सांगितलेल्या कंपनीचा किती कोटा येत आहे, तर कोटा आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, पंचवीस हजारचा कोटा आहे. पण या पंचवीस हजार कोट्यामध्ये जवळपास पंधरा ते वीस कंपन्या ऍड होणार आहेत. पंधरा ते वीस कंपन्या ऍड होण्याची शक्यता, किंबहुना त्यापेक्षाही जास्त कंपन्या ऍड होणार आहेत. मग या टॉपच्या कंपनीचा जो आहे तो कोटा कमीच असणार आहे. या टॉपच्या कंपनीचा असतात त्या कोटा कमी असताना यांचा कोटा लगेच संपला जातो. आता आपल्या ग्रुपचा असा रेकॉर्ड आहे की शंभर टक्के या टॉपच्या कंपनीत निवडून देण्यात आपली कंप जो ग्रुप आहे तो सहकार्य करण्यात येत आहे. आपण दुसऱ्या चुकीच्या कंपन्या कुठल्याही शेतकऱ्यांना निवडूही देत नाही, कारण की ज्याचं मटेरियल तुम्हाला दीड लाख ते दोन लाखाचं मटेरियल जर तुम्हाला खराब भेटलं तर आयुष्यभर किंवा जोपर्यंत शेतात पंप आहे तोपर्यंत तुम्हाला त्याची कुणकुण राहणार किंवा पंप बसवला, दीड दोन लाख रुपयाचा आपण पंप बसवला पण तो पंप चालत नाहीये. तर यासाठी चांगलीच कंपनी निवडून घ्या. आमच्या कोणतं आमच्या सल्ल्याने कंपनी निवडा आणि शंभर टक्के तुम्हाला भरपूर शेतकऱ्यांना प्रत्यक्ष येत आहेत की मला ही ही कंपनीच निवडायची आहे, तर ती कंपनी सुद्धा आपण निवडून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करून किंबहुना निवडूनच देणार आहोत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. वेंडर ऍड होणार आहेत, कंपन्या ऍड होणार आहेत, माहिती असतील ग्रुपवर असतील तर काही टेन्शन घेऊ नका, वारंवार मेसेज करत बसू नका. ग्रुपवर कंपनी ऍड होण्याआधी तुम्हाला मेसेज भेटून जाईल. अजूनही ग्रुप जॉईन केलं नसेल, आपले मित्र असतील, फॅमिली असतील, परिवार असेल, शंभर टक्के हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना ज्यांना कंपनी निवडायची आहे त्यांना शंभर टक्के हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.